नवरात्रौत्सव रास रंग दोन हजार चोवीसला ठाण्यात उत्साहात सुरुवात. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवात रासरंग दोन हजार चोवीसला उत्साहात सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एम सी एच आयने दोन हजार सतरामध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी सात वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होते. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीची स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई एम सी एच आयने आशर ग्रुप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरवला आहे. बॉलिवूडमधील ढोल किंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्वविता बोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येईल. त्याचबरोबर दररोजच्या आरतीवेळी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व अभिनेत्रींची उपस्थिती राहील, अशी माहिती क्रेडाई एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकात भर पडली आहे, असे श्री मेहता यांनी नमूद केले. काल या ठिकाणी क्रेडाई एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता व एम सी एच आयचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक विकास रेपाळे हेही उपस्थित होते.